दादा, आज अ, तेजा चालता मैदानात का भुंगा पण आणलेला?
नव्हता, भुंगा नव्हता आणला. आजचं नियोजन जरा वेगळंच होतं, पण ते नियोजन जरा कॅन्सल झालं. जो बैल भुंगाच्या गळ्यामध्ये पळणार होता त्यांच्या पण थोडं ॲडजस्टमेंट झाली नाही येण्यामध्ये, ट्रॅफिकच्यामुळे त्यांना पण खूप उशीर झाला. नाहीतर तो बैल इकडे आला असता तर सुंदर अशी प्रेक्षकीय लढत लोकांना बघायला भेटली असती. आणि ज्या अ, जोडीची पूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय ती जोडी पळताना आज प्रेक्षकांना बघायला भेटली असती.
नमस्कार.
नमस्कार.
आज अ, अंजप मैदानामध्ये ना एक प्रेक्षणीय गाडी झाली, त्याबद्दल सांगा ना.
सर्वप्रथम तर अ, मी आयोजकांचं अभिनंदन करत सुंदर असं मैदान भरवलं आहे, सुंदर असं आयोजन पण केलं आहे. लाईव्हवाले वगैरे सगळे म्हणजे ज्या ज्या गोटी गोष्टी मैदानाला हव्या आहेत त्या गोष्टींचं आयोजन इथं त्यांनी केलं आहे. अ, सुंदर अशी गाडी झाली. माझा जवळचा माझा भाऊच किरण शेलार वांगणीचा, त्याची खूप हट्ट होता का तेजा मला आज मैदानाला पाहिजेच, आणि त्याला नाही पण नाही बोलू शकत, कारण की तो इतका माझ्या जवळचा आहे अ, की त्याला माझ्या तोंडातून कधीच कुठल्या बैलासाठी नाही निघू नाही शकत. त्याच्यासाठी मी त्याला बैल दिला. आणि अ, एक जालनाची गाडी होती, ती जालनाच्या गाडीवरती नाव अ, फिरवला होता आणि आम्हाला माहीत नव्हतं त्याला संदीपभाई यांचा किस्मत निघेल आणि ती गाडी संदीपभाईच्या नियोजनामध्येच होती.
गाडी ती जिंकली असती.
तेजा आणि आणि तो वासरू सुंदर अशी लढत झाली आणि पुढे येऊन सूत तोडून आम्ही विजय प्राप्त केला.
दादा, आज अ, तेजा चालता मैदानात का भुंगा पण आणलेला?
नव्हता, भुंगा नव्हता आणला आणि स- त्या गाडीचा तेजाचा मला थोडा सामना दिला, पण अ, ठीक आहे, जाऊ द्या, अ, काय उपयोग हे फरक नाही. भुंगा पुढच्या मैदानाला शंभर टक्के आणेल मी. खरीच संदीप भाईंनी मला कॉलही केला होता, पण अ, भाईंनी असंच आमचं नेहमी बोलणं होतं. भाईंनी सांगितलं होतं का जालन्याची गाडी, पण मला वाटलं नव्हतं का आज त्यांच्याबरोबरच माझी गाडी होईल. पण अ, शेवटी योगायोग आला, अ, संदीप भाईंची आणि माझी गाडी झाली. सुंदर अशी आमची मैत्रीपूर्ण अ, गाड्या आज विरोधात पळाल्या तरी आम्ही एकत्र पण पळू आणि सुंदर असं मैत्रीपूर्ण गाडी होते. आमच्या कधी जल्लोष नसतो. भाईंकडून खूप काय सर शिकण्यासारखं असतं. भाईंची कितीही गाडी झाली तरी कधी छकड्यावरती उभा उभ्या राहत नाही, कुठल्याही त्यांच्या मुलाचा जल्लोष नाही. भाईंचा आदर्श घेण्यासारखं खूप आहे, खूप काय त्यांच्याकडून शिकायसारखं आहे. येणाऱ्या जनरेशन जी असेल, जे नवीन नवीन छकडेस्वार आहेत, ह्या जुन्या लोकांचा आदर्श घेऊन तुम्ही चला, शंभर टक्के तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये यश भेटल्याशिवाय राहणार नाही. अ, मैदानामध्ये आता पुसेगावचं मैदान आहे, वडकीचं मैदान आहे, बरीचशी मोठी मोठी बैलं तिकडे पळायला गेलेत. तर अ, आपलं आपला नंदी पळणार आहे, आपल्या नंदीवरती आम्हाला गर्व आहे. पण अ, बाकीचे आणखीन बैलं मुंबईला उतरायची आहेत. येणाऱ्या काळामध्ये लोकांना, प्रेक्षकांना आणखीन मजा येईल शर्तींमध्ये. आता ज्या गाड्या चालल्यात त्या सगळ्या आपच्या मुंबई मुंबईमधल्या चालल्यात. नवीन नवीन बैलं लोकांना बघायला आता ह्या पुसेगावचा मैदान झाला तर इकडे बघायला पण भेटतील आणि लढत पण बघायला लोकांना भेटतील.
आणि आज आपले तुमचे खास मित्र, त्यांचा देखील एक नंदी विजय झाला, त्याबद्दल सांगा ना.
खास मित्र बोलण्यापेक्षा सोबतचे खांद्याला खांदा लावणारा माझा भाऊ आहेत. आमचा शिरी शेठ झाला, आकाश शेठ झाला, आमचा Nandu S Y T S Y pre ग्रुपची पूर्ण टीम, सगळी आमची टीम, आम्ही सगळ्यांनी गुलाल प्राप्त केला. आमच्या सुंदरनी पण एक गुलाल प्राप्त होऊन दुसरा फेऱ्याला पण गेला आहे, पण तोही शंभर टक्के आम्हाला दुसरा पण गुलाल देईल. सुंदर असा पळाला आपला महबूब आगरालीतला, त्याच्यासोबत पळाला, सुंदर अशी गाडी मारली, विजय प्राप्त केला. मोठी गाडी जोड झाला होता, पण सुंदरनी त्याचा जो गुलालाचा रंग आहे तो दाखवून त्या मालकांना आणि आम्हाला सर्वांना खुश केले.
आणि तुमचे आणखी जवळचे मित्र जयेश दादा यांचा देखील नंदी विजय झालाय.
हा जयेश शेठ अ, बिंजोडचे बादशाचे आहेत. त्यांचा काय अ, बोलण्या एवढं त्यांचं म्हणजे स्तुती करण्या अ, जेवढी करावं तेवढी कमीच आहे. ते आले, जिंकूनही गेले, गुलालही प्राप्त झाला, त्यांचं अभिनंदन करतो.
आणि दादा, जसं मैदान ना या ठिकाणी बघू शकतात तुम्ही एकदम पद्धतशीरपणे म्हणजे अ, स्टेजच्या जवळ पूर्ण असं बघताय मैदान, म्हणजे ऑब्झर्वेशन करताय. आणि मित्रांनो, जशा प्रा दादांचा वर्चस्व या शर्यती क्षेत्रामध्ये ना, त्याप्रमाणे आपले मोठे बंधू सुरेंद्र दादा यांनी आज मॅचेस देखील ऑर्गनाईज केलेले आहेत. त्यांनी त्या- त्यांचा देखील कॉल होता का आमच्या इथे एक बाईट घ्यायची होती. नक्की काय आहे दादा?
सुरेंद्रदादा हा म्हणजे त्याचं आता पूर्णपणे तो सध्या अ, राजकारणा क्षेत्रामध्ये पण उतरण्याचा त्याचा आता अ, प्रयत्न चालू आहे. येणाऱ्या अ, अ, नगरसेवकच्या इलेक्शनला आमचा दादाही अ, या राजकारणात उतरून अ, नगरसेवकाला उभा राहण्याची शक्यता आहे. कारण की त्याचा आताचं जो वातावरण चालू आहे म्हणजे अ, आमचा कोसगाव परिसरामध्ये समा स समाजसेवा कार्यक्रम राबवणं, पल आपल्या यंग जनरेशनसाठी ज्या मॅची भरवणं, आमचे उमेश दादा आहेत, आमचे प्रदीप पाटील आहेत. म्हणजे आम्ही अ, आमचा शौक हा आमचा रक्तातला शौक पण आणि समाजकार्य पण आम्ही करतो आणि शौकही करतो आणि बिझनेसही करतो. आणि माझं मी नेहमी सांगत असतो या यंग जनरेशनना का काम पण करा आणि शौक पण करा, म्हणजे दोन्ही गोष्टी बॅलन्सिंग ठेवून करा, जेणे आपला शौक पण टिकून राहील आणि आपले घर पण व्यवस्थित चालेल.
नक्कीच मित्रांनो, शर्यती क्षेत्रामध्ये हा कुठेतरी एक अ, महत्त्वाचा मुद्दा दादांनी मांडला. फक्त नुसतं हे करून चालत नाही, तर अ, उद्योगधंदासोबत धरूनच शर्यती क्षेत्र चालायला लागतं दादा.
शंभर टक्के. आणि मला.